नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला मुरमुऱ्याचे पकोडे. तर पकोडे आपण नेहमीच खातो. पावसाळा म्हणलं की पकोडे आलेच, भजे पकोडे आपण नेहमीच खात असतो. पण हे उन्हाळ्यामध्ये आपण ह्याचे मुरमुऱ्याचे पकोडे खाणार आहोत. मुरमुऱ्याचे पकोडे उन्हाळ्यामध्ये सुद्धा हेल्दी आणि खायलासुद्धा टेस्टी राहतात. तर मी इथं 2 वाट्या मुरमुरे घेतलेले आहेत, व्यवस्थित असे चाळून घेतलेले आहेत मुरमुरे. इथं मी 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत मीडियम साईजचे, ते आपल्याला यामध्ये खिसून घालायचे आहेत. आपल्याला आता या मुरमुरेमध्ये हे बटाटे खिसून घालायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला एकच घालायचा आहे, नंतर जर आपलं मिश्रण थोडंसं असं मोकळं वाटत असेल तर नंतर आपल्याला दुसरा बटाटा खिसून घालायचा आहे. यामध्ये मी एक बटाटा खिसून घातलेला आहे, दुसरा तसाच ठेवलेला आहे. नंतर गरज पडली तर आपल्याला नंतर तो बटाटा घालायचा आहे. तर इथं एक मीडियम साईजचा मी बारीक कांदा कापून घेतलेला तो घालायचा आहे आपल्याला. 4 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या ते घालायचे आहेत आपल्याला. कोथिंबीर घेतलेली आहे मी बारीक कापून. इथं मी 4 लसणाच्या पाकळ्या बारीक चॉप करून घेतलेल्या आहेत, ते घालायचे आहेत आपल्याला. आता आपल्याला हे यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच आपल्याला पाणी घालायचं नाही, कारण बटाटा आणि कांदा ओला असल्यामुळे मुरमुरे यामध्येच आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला पाण्याची गरज लागलीच तर 1 ते 2 चमचे पाणी घालायचं आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. इथं आपल्याला बाइंडिंगसाठी मी 3 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. परत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मीठ आणि बेसन पीठ टाकून.
आपल्याला एकदम 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे. थोडंसं आपल्याला जास्त पाण्याची गरज लागणार नाही आपल्याला. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं मिश्रण झालेलं आहे. आपण एकच बटाटा वापरलेला आहे, एक बटाटा आपण तसाच ठेवलेला आहे. तर व्यवस्थित आपली पकोड्याची बाइंडिंग झालेली आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तर आता आपण हे तळायला घेऊया. तेल गरम झालेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तेल आपल्याला सुरुवातीला कडकडीत तेल गरम करायचं आहे. तेल जर नाही गरम झालं तर हे आपले पकोडे विरघळले जातील, त्यामुळे आपल्याला कडकडीत सुरुवातीला आपल्याला तेल गरम करायचं आहे. तर आता मी पकोडे बनवून घेतलेले आहेत, तर यामध्ये घालायचे आहेत आपल्याला. एका वेळेस आपल्याला 4 ते 5 पकोडे घालायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित तळले जातील. आपल्याला व्यवस्थित एक क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. 1 ते 1.5 मिनिटानंतर मी पलटी करून घेतलेले आहे. तर गॅस आपल्याला थोडासा कमी करायचा आहे. तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आता मीडियम गॅसवर आपल्याला हे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आपले पकोडे व्यवस्थित तळलेले आहेत, असा गोल्डन कलर आलेला आहे आणि क्रिस्पी पण झालेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया. चहाबरोबर हे पकोडे खूप छान लागतात. आपण काढून घेऊया. आता व्यवस्थित तळलेले आहेत हे पकोडे आपले. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच तळून घ्यायचे आहेत राहिलेले. गरमागरम आपले मुरमुरेचे पकोडे तयार झालेले आहेत. खायला खूप टेस्टी लागतात. तुम्ही हे चहाबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.